तूर खरेदी संदर्भातली बातमी येते. तूर खरेदी होईल या आशेने भर उन्हात ताटकळत राहणाऱ्या शेतकऱ्याची ही बातमी आहे, कारण नाफेडने तूर खरेदी बंद केल्यामुळे आता शेतकरी मोठ्या संकटात आहे. तूर खरेदी बंद होऊन दोन दिवस उलटलेले आहेत, पण अजूनही खरेदी केंद्राबाहेर सहा ते सात किलोमीटरच्या रांगा बघायला मिळतात. लातूर, अकोला, सोलापूर, हिंगोलीसह जवळपास प्रत्येक तूर उत्पादक जिल्ह्यामध्ये असंच चित्र आहे. शेतकरी सगळी कामं सोडून खरेदी केंद्राबाहेर तुरीची राखण करतोय. दरम्यान व्यापाऱ्यांकडून तुरीला कमी भाव मिळत असल्यामुळे सरकारने नाफेड मार्फत तूर खरेदी सुरू केली, मात्र लाखो क्विंटल तूर खरेदी विनाच पडू नये. त्यामुळे आता सरकार नेमका तोडगा कधी काढणार याकडे शेतकऱ्यांचे डोळे लागलेत. तुरीच्या शेवटच्या दाण्यापर्यंत तूर खरेदी करू असं आश्वासन देणारं फडणवीस सरकार अखेर तोंडघशी पडलेलंच दिसतंय. अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी Rahul Kulkarni आता आपल्या सोबत आहेत. राहुल, एकीकडे अशा रांगा आणि याच अनुषंगाने मग ती खरेदी पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टीने काही पावलं टाकली जात आहेत, कशा प्रकारे सगळी स्थिती आहे आत्ताची?
अश्विन, ही जी बावीस तारखेची मुदत संपत होती त्यावेळेला ज्या रांगा लागलेल्या होत्या त्या पाच पाच किलोमीटर पर्यंतच्या रांगा होत्या आणि अगदी कळंबसारखं छोटंसं बाजार समिती की जिथे तीन ते चार किलोमीटरच्या रांगा होत्या तिथे काल रात्री एक वाजता ते सगळे आलेले जी आवक होती ती उतरून घेण्यामध्ये यश आलेलं आहे.
हो हो हम्म
एक खाजगी गोदाम तिथं हायर केलं बाजार समितीनं आणि हायर केलेल्या गोदामामध्येही साधारणतः अठरा ते एकोणीस हजार क्विंटल तूर ही आत्ता फक्त उतरून घेतलेली आहे.
हम्म
आता ह्या उतरून घेतलेल्या तुरीचं वजन व्हायला साधारणतः वजन काटे पूर्ण व्हायला अजून आजपासून किमान बारा ते पंधरा दिवस लागणार आहेत. महाराष्ट्रामध्ये तीनशे सोळा तूर खरेदी केंद्र आहेत. प्रत्येक केंद्रावरती ही स्थिती आहे. म्हणजे कुरुडवाडीमध्ये सहाशे गाड्या आजही विना वजन उभा आहेत. म्हणजे प्रत्येक तूर खरेदी केंद्रावरती किमान वीस एक हजार क्विंटल तूर ही बावीस तारखेच्या मुदतीच्या आशेनं आवक झालेली आहे. आणि ही परिस्थिती पाहता बहुतेक बाजार समित्यांनी, आता मला स्पेसिफिक आकडा माहिती नाहीये, पण बाजार समितीने राज्य सरकारला कळवलंय की शेतकऱ्यांची आवक ही अद्यापही सुरू आहे, शेतकऱ्याकडे तूर आहे, त्यामुळे जी बावीस तारखेची मुदत आहे ती वाढवण्यात यावी अशी पत्र काल बाजार समितीने राज्य सरकारला पाठवलेली आहेत.
हम्म हो
त्यामुळे आता बघायचं हे आहे की बाजार समित्यांनी पाठवलेल्या फीडबॅकवरती राज्य सरकार काय निर्णय घेतं.
बर
परंतु पुढची बारा दिवस तरी किमान शेतकऱ्यांची अशी स्थिती असणार आहे की ज्यांची तूर तिथे आवक झालेली आहे त्यांना बेचाळीस डिग्री चौवेचाळीस डिग्री तापमानामध्ये तिथे थांबावं लागेल, आपलं वजन काठा कधी होतं ते पाहावं लागेल आणि पैसे केव्हा येतील हा तर फार नंतरचा प्रश्न आहे.
हो
त्यामुळे मला असं वाटतं की बावीस मार्चला राज्य सरकारनं विधिमंडळामध्ये जे आश्वासन दिलेलं होतं की शेतकऱ्याच्या शेवटच्या दाण्यापर्यंत आम्ही खरेदी करू, त्या आश्वासनाची पूर्तता करण्याची आता कुठेतरी वेळ आलेली आहे.
हो
अश्विन अश्विन.
राहुल, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुझ्याकडे घेतच राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद माहितीबद्दल.